Raigad जिल्ह्यामध्ये आजही पावसाची संततधार सुरू आहे. जोर कमी झाला असला तरी अधूनमधून पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी बरसत आहेत. महाडच्या सावित्री नदीची पाणी पातळी कमी झाल्यानं महाडकरांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र माणगावमधील पाणी अद्यापही ओसरलेलं नाहीये. माणगावात बामणोली रोडवर अजूनही पाणी साचलेलं असून नागरिकांनी उभी करून ठेवलेली वाहनं पुण्यामध्ये बुडालेली आहेत. हवामान खात्यानं आज जिल्ह्यासाठी पावसाचा रेड अलर्ट दिल्यानं प्रशासन सतर्क आहे. सर्व यंत्रणांना सज्ज राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. Raigad जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी झाला असला तरी संततधार मात्र सुरूच आहे. माणगाव शहर आणि परिसरातील पाणी अद्यापही ओसरलेलं नाही. माणगाव बामणोली रोड अद्यापही पाण्याखाली आहे. तर रेल्वे स्टेशन परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. रेल्वे स्टेशनच्या प्रवेशद्वारावरच मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. तर माणगावामध्ये पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्यात आली आहे. खांदाड आदिवासी वाडीमध्ये पाणी शिरलेलं होतं आणि या पाण्यामध्ये हे नागरिक अडकलेले होते. या पुरामध्ये अडकलेल्या सात ते आठ जणांची रात्री उशिरा सुटका करण्यात आली. रबर बोटीच्या सहाय्यानं बचाव पथकाकडून ही सुटका करण्यात आलेली आहे. सात ते आठ जण या पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले होते आणि त्यांना या पुराच्या पाण्यामधून सुखरूप बाहेर काढण्यात आले. आणि या Raigad मधील पावसाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
आपण बघतोय आज सहावा दिवस आहे, सलग आणि सलग सहाव्या दिवशी देखील पावसाची संततधार सुरू आहे. कालच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी असला तरी हवामान खात्यानं Raigad जिल्ह्यासाठी पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे आणि त्यामुळे Raigad जिल्हा प्रशासन सतर्क राहिलेल्या सर्व यंत्रणांना सज्ज राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून जिल्ह्यातील सर्व शाळा, कॉलेजेस आणि इतर ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत त्या आज बंद ठेवण्यात येणार आहेत. मात्र आज सकाळपासून बघितलं तर पावसाची संततधार सुरू आहे. अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी देखील कोसळत आहेत. एक महत्त्वाची बाब म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक जी आहे ती रात्री बंद करण्यात आली होती, मात्र आता ती पूर्ववत सुरू झाली. तब्बल पाच तासानंतर ही वाहतूक सुरळीत झालेली आहे. जिल्ह्याच्या अनेक भागात काल जी पूरस्थिती निर्माण झाली होती ती आता थोडीशी कमी झाली आहे. महाडमधलं पाणी सावित्री नदीचं कमी झाल्यामुळे महाडकरांना मोठा दिलासा मिळालेला आहे. दुसरीकडे आंबा नदी असेल किंवा कुंडलिका नदी असेल, या दोन्ही नद्या इशारा पातळीच्या वरून वाहत आहेत, त्यामुळे या भागातला धोका अद्यापही कायम आहे. मात्र कुठेही मोठी पूरस्थिती नाही. एक मात्र सांगावं लागेल की माणगावमध्ये काल दुपारनंतर जे पाणी साचलं होतं ते अद्यापही का कायम आहे. विशेषतः माणगावच्या बामणोली रोड परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी अजूनही साचलेलं आहे. तसंच रेल्वे स्टेशन परिसराला देखील तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. ही परिस्थिती पाहता जिल्ह्याच्या अन्य भागात मात्र फारशी पूरस्थिती पाहायला मिळत नाही. मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक जरी सुरळीत सुरू झाली असली तरी ती खड्ड्यांमुळे आता मंद गतीने सुरू आहे. मात्र जिल्ह्यात आज देखील मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे आणि त्यामुळे जिल्हा प्रशासन आज सतर्क असल्याचं पाहायला मिळतंय. हम्म.
Zee चोवीस तास.